रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरजेत मालगाव रोडवर तरुणावर कोयत्याने हल्ला. मिरजेतील मालगाव रोडवर ओंकार साळे, वय वर्ष 24, सिद्धनाथ कॉलनी, इंदिरानगर रोड, मिरज याच्यावर सायंकाळी 7:30च्या सुमारास काही तरुणांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला. हल्ल्यासाठी कोयत्याचा वापर झाल्याचे कळते. रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात या हल्ल्याबाबतची फिर्याद नोंदवण्याचे काम सुरू होते. याबाबत अधिक माहिती अशी की 1.5 वर्षापूर्वी याच परिसरामध्ये सेंटरिंगचे काम करणाऱ्या दोन गटामध्ये वाद झाला होता. वादाचे रूपांतर एकावर हल्ल्यात झाले होते. त्यावेळी झालेल्या हल्ल्यात एक तरुण गंभीर जखमी झाला होता. या हल्ल्यात ओंकार याचा सहभाग होता. हल्ल्याच्या घटनेनंतर ओंकार आई वडिलांनी त्याला पुण्यामध्ये राहायला पाठवले. तो तिथेच नोकरी करू लागला. दरम्यान सिद्धनाथ कॉलनी येथे सिद्धनाथ मंदिराची यात्रा सुरू होती. या यात्रेसाठी तसेच पूर्वी झालेल्या हल्ला प्रकरणी न्यायालयात तारखेस हजर राहण्यासाठी ओंकार साळे आला होता. रविवार सायंकाळी 7:30च्या सुमारास मंदिराच्या परिसरात गर्दी झाली होती. भाविकांची मोठी गर्दी होती. नागरिकही दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात येत होते. याच दरम्यान ओंकार सुद्धा मित्राला भेटायसाठी मंदिरात आला होता. ओंकार मंदिर परिसरात आल्याची माहिती विरोधी गटाच्या तरुणांना मिळाल्यानंतर संबंधित तरुण मंदिर परिसरात आले. त्याला ओढत रस्त्यावर आणून मारहाण करण्यास सुरुवात केली, तर काही जण त्याच्यावर कोयत्यासारख्या हत्याराने हल्ला केला. सपासप वार केले. 5 ते 6 वार झाले. हातावर, पायावर, पोटावर, छातीवर वार झाल्याने रक्ताच्या थारोळ्यात ओंकार ओरडत खाली पडला. त्याला तातडीने मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. त्याची प्रकृती गंभीर आहे. त्याच्यावर हल्ला करणारे तरुण फरारी आहेत. हल्ल्यानंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शहर पोलीस ठाण्यात या हल्ल्याची नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते.